केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथील निवासस्थानी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सदिच्छा भेट घेऊन उमरज उड्डाणपूल मंजूर केल्याबद्दल शाल, श्रीफळ आणि प्रसिद्ध सातारी कंदी पेढे देऊन त्यांचे आभार मानले. गेले अनेक वर्ष उमरज पारदर्शक पुलाची मागणी सातत्याने जोर धरत असताना मागच्या अधिवेशनामध्ये आमदार मनोजदादा घोरपडे यांनी उमरज पारदर्शक उड्डाणपुलाचा मुद्दा सभागृहामध्ये उपस्थित केला. अधिवेशन काळामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन उमरज पारदर्शक उड्डाणपुलाविषयी आग्रही मागणी केली. नितीन गडकरी यांच्या सूचनेनुसार त्यांचे तांत्रिक सल्लागार बाळासाहेब ठेंग यांनी उमरज येथे येऊन प्रत्यक्ष पाहणी केली. योग्य प्रस्ताव तयार करून आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्याने उमरज उड्डाणपुलाची मागणी यशस्वी झाली. या उड्डाणपुलाचे टेंडर निघाले आहे. नागपूर येथे नामदार नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे आभार मानले व उमरज ग्रामपंचायत आणि परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे अभिनंदन केले. उमरज उड्डाणपुलाचे काम लवकर आणि दर्जेदार करणार असून कोणत्याही जागेचं अतिरिक्त भूसंपादन केले जाणार नसल्याची ग्वाही नितीनजी गडकरी यांनी दिली.